नमस्कार, जय श्रीराम. आपणा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि सहकार्याचा उत्सव. या सणानिमित्त आपल्या आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी लाभो हीच देवी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. यावेळी दिवाळी जरा वेगळी आहे. केवळ आनंदाची नाही, तर संवेदनाची आहे, एकमेकांना साथ देण्याची आहे. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात प्रचंड नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त बांधवांना यंदाची दिवाळी सुसह्य व्हावी यासाठी आपण मिळून काही योगदान देऊ शकतो. आपण आपल्या दिवाळी खरेदीतील काही भाग नुकसानग्रस्त बांधवांना पाठवू शकतो. हे आपल्याला काही मदत म्हणून करायचे नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या सोबतीला आहे असा संदेश यातून द्यायचा आहे. पाठीचा ताठ कणा असलेल्या शेतकरी बांधवांचे मनोबल वाढवून आपण त्यांची साथ द्यायची आहे. अशा कठीण प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज घोषित झालं आहे आणि मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे, याचे समाधान वाटते. या दिवाळीमध्ये आणखीन एक समाधानाची गोष्ट म्हणजे देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आव्हानानंतर सगळीकडे स्वदेशी बाबत जनजागृती झाली आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर स्वदेशीचा स्वीकार केल्यामुळे स्थानिक व्यवसायांना आधार मिळाला आहे. जीएसटीचे दर कमी झाल्याने देशात विक्री वाढली आहे आणि स्वदेशीला प्राधान्य देण्यात येत असल्याने भारताची अर्थव्यवस्था आणखी मजबूत झाली आहे. आपल्या देशाच्या विकासासाठी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असाच कायम राहो आणि आपल्या परिवारास आनंद, आरोग्य आणि यश लाभो हीच सदिच्छा. हॅपी दिवाळी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.